एकंदरीत दरवर्षीप्रमाणे उमा मुंढे आणि संदीप मुंढे यांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. त्या उद्दिष्टाने यंदाच्या वर्षी देखील वाढदिवसानिमित्त सामाजिक उपक्रम राबवले जाणार असल्याचा अंदाज परिसरातील नागरिकांनी बांधला होता. मात्र नागरिकांचा हा अंदाज एका वेगळ्या स्तरावर नेण्याचा संदीप मुंढे यांचा मानस आहे. आपल्या परिसरातील तरुणांनी शारीरिक कसरतीकडे लक्ष द्यावे आणि आपल्या जीवनात बदल घडवावा यासाठी सरपंच उमा मुंढे यांच्या वाढदिवसानिमित्त शरीर सौष्ठव स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या शरीर सौष्ठव स्पर्धेमध्ये मेन्स किताब विजेता, best poser, best improvement, men's physique त्याचप्रमाणे वुमन्स किताब आदी पारितोषिकांचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेमध्ये 55 किलो, 60, 65, 70, 75, 80 किलो आणि खुला गट अशा विविध वजनी गटांची श्रेणी तयार करण्यात आली होती. ही स्पर्धा राज्यस्तरावर आयोजित करण्यात आली होती. या कार्यक्रमाला खासदार सुनील तटकरे यांची प्रमुख उपस्थिती लाभली होती. तसेच टायगर ग्रुपचे राष्ट्रीय अध्यक्ष पैलवान तानाजी भाऊ जाधव आणि त्यांच्या सहकाऱ्यांची उपस्थिती लाभली. तसेच अन्य मान्यवरांच्या उपस्थितीत माजी उपाध्यक्ष तथा सभापती सुधाकर घारे, खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांचे सुपुत्र विश्वनाथ बारणे, अशोक मुंडे, सुदाम मुंडे, तात्या म्हस्कर, प्रकाश गायकवाड, कैलास म्हात्रे, रेश्मा कुरूप, वर्षा पाटील, रसिका खराडे, अनिल पिंगळे, गजानन माळी, दत्ता शिंदे आणि असंख्य मान्यवर उपस्थित होते. या स्पर्धेचे किताब विजेता निलेश दगडे याला सरपंच श्री पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. तर वुमन्स किताब विजेती पूनम लोकरे हिला सरपंच श्री पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच best poser Samrat Dhale, best improvement Ashutosh Shah, men's physique Yuvraj आणि वुमन्स बॉडी बिल्डिंग किमया बेर्डे आदींना पारितोषिक देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच नामांकित पंचांच्या प्रमुख निर्णयात ही स्पर्धा पार पडली असून सर्व स्पर्धकांना प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले होते. ही संपूर्ण स्पर्धा सरपंच उमा मुंढे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित करण्यात आली असून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने संदीप मुंढे यांच्या पुढाकाराने District Body Building and Federation Raigad आणि Maharashtra Body Building Association, Indian Body Building Federation यांच्या मान्यतेने स्पर्धा पार पडली. सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, रसायनी.